नमस्कार मित्रांनो, kisanwani यूट्यूब चॅनल सगळ्यांचं स्वागत करतोय आणि आज तुम्हाला या चॅनलवरती मी दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये स्पेसिफिकली महिंद्रा ओजा. ओके, आता महिंद्रा ओजा पूर्ण सिरीज मी एक्सप्लेन करतो. ओके मित्रांनो, महिंद्रा ओजा हा महिंद्राचा एकदम आता नव्याने तयार केलेला ट्रॅक्टर आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला इलेक्ट्रॉनिक फीचर्स, कम्फर्टेबिलिटी आणि तुमचा परफॉर्मन्स जो आहे तुम्हाला एकदम तगडा लेवलचा दिलेला आहे. ओके, आता त्याच्यामध्ये दोन कॅटेगरी येतात. याच्यामध्ये पहिली जी कॅटेगरी ती मिनी ट्रॅक्टरची कॅटेगरी आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला एकवीस एच पी, चोवीस एच पी, सत्तावीस एच पी आणि तीस एच पी अशा चार ट्रॅक्टरचे मॉडेल बघायला मिळतं. याच्यामध्ये तुम्हाला इलेक्ट्रॉनिक फॅसिलिटी पण दिलेली आहे, प्लस तुम्हाला ज्या लोकांना मॅन्युअलची आवड आहे त्या लोकांना मॅन्युअल पण ट्रॅक्टर यांनी अवेलेबल केलेला आहे. आता तुम्हाला या मिनी ट्रॅक्टर्स बोलायला गेलं तर याच्यामध्ये तुम्हाला एकदम नवीन अशी डिझाईन बघायला भेटते, ज्याच्यामध्ये तुम्हाला चार मोठे मोठे प्रोजेक्टर एल ई डी हेडलॅम्प्स दिलेले आहे. त्यासोबत एक तुम्हाला स्टायलिश असा लुक दिलेला आहे. सर्व जे केबिन आहे ती तुम्हाला एकदम कम्फर्टनेसच्या हिशोबाने बनवलेली आहे, जेणेकरून तुमची प्रोडक्टिव्हिटी वाढेल. ज्यामुळे तुम्हाला टिल्ट अँड टेलिस्कोपिक स्टेअरिंग वगैरे ते ते पण दिलेलं आहे, म्हणजे तुम्ही स्टेअरिंग वगैरे ॲडजस्ट करू शकता. ओके, आणि केबिनचा जो स्पेस आहे ना मित्रांनो, तो पण खूपच चांगला दिलेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम आरामदायी. माझी उंची जी आहे ती सहा फूट आहे. सहा फुटाचा माणूस कसा बसू शकतो, एकदम कम्फर्टेबल लेवल आहे, एकदम असं थाटामाटात नाही का, तो विषय या ट्रॅक्टरने याच्यामध्ये केलेला आहे, जेणेकरून तुमची प्रोडक्टिव्हिटी वाढते. तुम्ही चार तास काम करणार होते त्या ठिकाणी तुम्ही आठ तास काम करू शकता. ओके, त्यासोबत तुम्हाला या ट्रॅक्टरमध्ये बारा फॉरवर्ड आणि बारा रिव्हर्स गिअर दिलेले. ओके, जेणेकरून तुम्हाला खूप मोठा जो गिअर रेशो आहे तो बघायला मिळतो. प्लस त्यासोबत तुम्हाला रिव्हर्स घ्यायचा असेल तर तुम्हाला इथे दहा वेळा या गिअरला हात लावायची गरज नाही. तुम्हाला कंपनीने जो आहे शटल गिअर म्हणतो नाही का, सिंक्रो शटल गिअर, त्याची पण फॅसिलिटी तुम्हाला दिलेली आहे. ही गोष्ट जी आहे मोस्ट ऑफ प्रीमियम ट्रॅक्टरमध्येच येते, जे की महिंद्रा, जॉन डिअर वगैरे असे ट्रॅक्टर झाले ना, यांच्यामध्येच तुम्हाला बघायला मिळते. ओके, then पूर्ण नवीन डिझाईनचा कॅबिनेट बघायला मिळतो. बॅक साईडला आले तर तुम्हाला मित्रांनो अक्षरशः म्हणजे लाजवेल अशी हे गोष्ट केलेली आहे बाकीच्या कंपन्यांसाठी. मिनी ट्रॅक्टर असून सुद्धा या ट्रॅक्टरची वेट लिफ्टिंग कॅपॅसिटी आहे नऊशे पन्नास किलोची आहे. म्हणजे नऊशे पन्नास किलो म्हणजे तुम्ही ट्रॅक्टरचा विचार करा, ट्रॅक्टरचं वजन एवढं नाही आहे तेवढी याच्यामध्ये वेट लिफ्टिंग कॅपॅसिटी दिलेली आहे. पी टी ओ दिलेला आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला पाचशे चाळीस आर पी एम इकॉनॉमी आणि स्टँडर्ड ते बघायला मिळतं आहे. आणि automatic depth and draft control पण तुम्हाला कंपनी प्रोव्हाइड करते. अशा प्रकारचा हा पूर्ण बॅकचा सेटअप आहे. कॅटेगरी थ्रीचे सगळे इम्प्लिमेंट्स तुम्ही याच्यावरती लावू शकता. तुम्हाला याच्यामध्ये low volume sprayer, high volume sprayer, सर्व टाईपचे स्प्रेयर जे आहे म्हणजे लाईक चिमा, ई एस एस वगैरे, जे की खूप एक्सपेन्सिव्ह स्प्रे स्प्रेयर आहे द्राक्ष बागेच्या इंडस्ट्रीमध्ये, ते तुम्ही सर्व याच्यात लावू शकता. ओके, आता या ट्रॅक्टरचा यूज तुम्ही कुठं करू शकता तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, द्राक्ष बागेसाठी हा ट्रॅक्टर बेस्ट असणार आहे. त्यानंतरून जे ऊस वगैरे आहे, केळी शेतकरी आहे त्यांना त्यासाठी हा ट्रॅक्टर एकदम का म्हणतात एकदम सोन आहे असं म्हणून त्याला, कारण की या ट्रॅक्टरची साईज पण एवढी कॉम्पॅक्ट आहे ना की हा तुम्ही कुठे पण टाकू शकता आणि याच्यामध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारच्या मशागतीची कामं करू शकतात. आता.